नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 21 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे 365 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 3980 रुपये, सर्वसाधारण दर 3885 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 3127 क्विंटल, किमान दर 3750 रुपये, कमाल दर 3925 रुपये, सर्वसाधारण दर 3837 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 472 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 3990 रुपये, सर्वसाधारण दर 3695 रुपये जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली आहे 1636 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4120 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये जाते पिवळा सोयाबीन.